बीडमध्ये छगन भुजबळ यांच्या सभेच्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक आक्रमक, पोलिसांनी आंदोलकांना घेतले ताब्यात. बीडमध्ये आज सायंकाळी छगन भुजबळ यांची जाहीर सभा होते आहे. या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक देखील आक्रमक झाले असून बीडमध्ये छगन भुजबळ यांचे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि मगच सभा घ्यावी असे आवाहन केले आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेत कारवाई केल्या असून यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
मराठ्यांना आरक्षण. साहेब परत जा.
परत जा, परत जा.
छगन भुजबळ परत जा. छगन भुजबळांचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
भुजबळांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध.
घटनात्मक पदावर बसून मराठा समाजाला विरोध करणाऱ्या भुजबळांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
विरोध करणाऱ्या भुजबळांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मराठा समाजाला विरोध करणाऱ्या भुजबळांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
समाजाला विरोध करणाऱ्या भुजबळांचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. आरक्षण हक्काचं.
मिळालंच पाहिजे.